नाशिक शहरात 232 नवप्रविष्ट गृहरक्षक जवानांचा प्रशिक्षण समारोप समारंभ पार पडला. महाराष्ट्र राज्यातील नागरी सुरक्षेसाठी अत्यावश्यक असलेल्या गृहरक्षक दलाच्या 232 नवप्रविष्ट जवानांनी यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं असून या निमित्ताने पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक येथे प्रशिक्षण समारोप समारंभ आणि स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 30 जून ते 17 जुलै या कालावधीत नाशिक पोलीस मुख्यालयात 18 दिवसांचे प्राथमिक प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणात कायदाशास्त्र, पीटी परेड, कवायत, शस्त्र हाताळणी आणि शिस्तीचा समावेश होता. या कार्यक्रमाला माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह नाशिक ग्रामीण व शहर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जवानांचा यावेळी गौरव करण्यात आला. यामध्ये पहिला क्रमांक सूरज सुद्रिक, दुसरा क्रमांक आकाश ननावरे आणि तिसरा क्रमांक राहुल वाडेकर यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गृहरक्षक दलाला पोलीस दलासोबत खांद्याला खांदा लावून काम करावे लागते. त्यामुळे प्रामाणिकपणा, निष्ठा, आदेशाचे पालन आणि जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहण्याचे महत्त्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अधोरेखित केले. या यशस्वी प्रशिक्षणासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, राष्ट्रीय पोलीस निरीक्षक शंकर जांगवाड तसेच कवायत निर्देशक आणि सहाय्यक पथकाचे विशेष योगदान लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.